कॉलेजला सुट्ट्या लागल्यावर स्मिता आपल्या ग्रुपसोबत राजस्थानला फिरायला गेली. तिथे पोहोचल्यावर सगळे हॉटेल्स फुल होते. खूप शोधाशोध केल्यानंतर शेवटी गावापासून लांब अलिप्त असं एक हॉटेल त्यांना सापडलं. दरही स्वस्त आणि राहायला जागा मिळते म्हणून सगळेजण तिथेच थांबले. दिवसभराचा थकवा असल्याने रात्री सगळेजण लवकर झोपी गेले. मध्यरात्री एकच्या सुमारास स्मिताच्या खोलीतून अचानक किंचाळण्याचा आणि रडण्याचा आवाज येऊ लागला. सगळेजण धावतच तिच्या खोलीकडे गेले आणि समोरील दृश्य पाहून त्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. स्मिताच्या हातांवर कोणाच्या तरी नखांचे ओरखडे होते. हा अनुभव पाठवलाय सांगलीहून स्वरांजली यांनी. तेव्हा आता त्यांच्याकडूनच ऐकूयात की ते नखांचे ओरखडे नेमके कोणाचे होते.
नमस्कार काजव्यानो, मी स्वरांजली. मंडळी, आज मी तुम्हाला अशा एका ग्रुपची गोष्ट सांगणार आहे की ज्यांनी आजपर्यंत अनेक सहली केल्या, पण त्यांची एक सहल त्यांना विसरावी म्हटलं तरी विसरता शक्य नाही. तर झालं काय, दहा बारा मुलामुलींचा एक ग्रुप होता ज्यांना सतत प्रवासाची आवड होती. सगळेही कॉलेज कुमार कॉलेज कुमारी, त्यामुळे कॉलेजला जरा सुट्ट्या पडल्या की त्यांची कुठे ना कुठे ट्रिप ठरलेली असायची. मग एकदा दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये त्यांनी ठरवलं की आता मोठी सुट्टी पडली आहे तर आपण राजस्थानला जाऊ. आता त्यांच्यापैकी एक चार पाच जणांना छान अशी कार चालवता येत होती, म्हणून त्यांनी स्वतःच्याच दोन कार घेतल्या आणि ते राजस्थानकडे निघाले. आता सुट्ट्यांचे दिवस होते, त्यामुळे सगळे हॉटेल्स हे लवकर बुक झाले होते. यांना काही लवकर हॉटेल मिळेना. बराच वेळ सर्च केल्यानंतर त्यांना एक हॉटेल दिसलं, पण हे बाकीच्या हॉटेल्सपेक्षा अगदी अपोजिट साईडला होतं, जणू गावाच्या खूप लांब असं ते होतं. पण इतकं छान हॉटेल मिळतंय, तेही इतक्या कमी किमतीत, आपल्याला हवं तसं म्हटल्यानंतर त्यांनी ते लगेचच बुक केलं. आता बराच प्रवास करून झाल्यानंतर हे लोक त्या हॉटेलमध्ये पोहोचले. जसं त्यांनी त्या हॉटेलचं रूप बघितलं, बापरे, त्यांचा सगळा थकवा निघून गेला. कारण ते फक्त हॉटेल नव्हतं, तर तो एक होता जुना राजमहाल. सगळेजण अतिशय आनंदात होते. पण त्या दिवशी खूप प्रवास झाल्यामुळं सगळ्यांनी ठरवलं की आपण आता उद्याच ते हॉटेल काय ते एक्सप्लोअर करू. मग त्या दिवशी सगळ्यांची जेवणं वगैरे झाली आणि एक थोडाफार गप्पा मारायला म्हणून सगळे जमले. त्यांच्यापैकी एक मुलगी स्मिता जिचं नाव, ती खूप दमल्यामुळे तिच्या रूममध्ये झोपायला गेली. इकडे या बाकीच्यांच्या गप्पा सुरू झाल्या आणि बऱ्याच दिवसांनी एकत्र जमल्यामुळे गप्पा छान रंगत अशा गेल्या.
बरोबर रात्री एक वाजता त्यांना अचानक कोणाच्या तरी जोरात ओरडण्याचा आवाज आला. सगळ्यांना समजलं की हा आवाज तर स्मिताच आहे. सगळेजण धावत पळत स्मिताच्या खोलीमध्ये गेले. त्यांनी बघितलं तर स्मिता तिच्या बेडवर मधोमध उठून बसली आहे आणि ती जोरजोरात रडतेय. तिचे डोळे बंदच आहे, पण ती ओरडतेय की सोडा, सोडा मला, मी येणार नाही असं. त्या सगळ्यांनी स्मिताला शांत करायचा प्रयत्न केला. तिला विचारलं की बाई काय झालं, तुला काही भयानक स्वप्न वगैरे पडले का काय? पण स्मिता काही बोलायला तयार नव्हती. ती फक्त एकच ओरडत होती की सोडा मला, सोडा, जाऊ द्या. आता ह्या सगळ्यांनी कसंबसं तिला भानावर आणलं आणि तिला सांगितलं की बाई, बहुतेक तुला भयानक स्वप्न पडलेलं दिसतंय, हे काही खरं वगैरे झालेलं नाहीये, तर तू शांतपणे झोप. मग त्या सगळ्यांनी तिला पाणी वगैरे पाजून कसंबसं झोपवलं. तिच्या अजून दोन मैत्रिणी तिच्यासोबत होत्या, त्यासुद्धा झोपून गेल्या तिच्यासोबतच. आता दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशीचा ह्यांचा प्लॅन अगदी ठरलेला होता की आज काय बघायचं काय नाही. त्याप्रमाणे सगळेजण निघून गेले. कालचा प्रकार अजून फार काही कुणाच्या लक्षात नव्हता. सगळेजण आपलं मस्त मस्त राजस्थान असं फिरण्यामध्ये मग्न होते. पण सगळ्यांच्या एक गोष्ट मात्र लक्षात आली होती की स्मिता मात्र शांत शांत आहे. ती फार कुणाशी बोलत नव्हती, पण ती राजस्थान बघत असताना, तिथल्या वास्तू, तिथल्या वेगवेगळ्या वस्तू वगैरे बघत असताना त्यांच्याकडे अशी काही पाहत होती की जणू हे सगळं तिनं आधीसुद्धा कधीतरी पाहिलेलं आहे. तर सगळ्यांना वाटलं की ठीक आहे, कदाचित तिला आवडलं असेल वगैरे, म्हणून त्यांनी कोणी तिला विचारलं नाही. आता तो दिवसही संपला. सगळेजण दमून पुन्हा हॉटेलवरती आले. रात्रीची जेवण वगैरे झाली आणि सगळेजण जरा लवकरच झोपायला गेले, कारण त्या दिवशी ते खूप दमले होते. पुन्हा रात्री एक वाजता त्यांना स्मिताच्या ओरडण्याचा आवाज आला. आता पुन्हा एकदा सगळे धावत पळत स्मिताच्या रूममध्ये गेले. बघतात तो काय, तर आजही स्मिता बेडवरती मधोमध उठून बसली होती. ती जोरजोरात रडत होती. यावेळी तिचं लक्ष तिच्या हातांकडे होतं. सगळ्यांनी तिच्या हातांकडे पाहिलं तर तिचे हात असे थरथरत होते आणि त्याबरोबर तिच्या हातांवरती कुणीतरी नखांनी ओरबडल्याच्या जखमा होत्या. पहिल्यांदा सगळ्यांना वाटलं की कदाचित स्मिताने स्वतःच्या हातांनी झोपेमध्ये या जखमा करून घेतल्या असतील. पण स्मिताची नखं तर लहान होती, ती असं करणं शक्य नव्हतं. मग दुसरं कोण करेल? सगळ्यांना काहीच कळेना. सगळेजण थोडेफार घाबरलेच होते. पण तरीही त्यांनी स्मिताला शांत केलं, तिला समजावलं की आज पुन्हा तुला एखादं भयानक स्वप्न पडलं असेल, तू झोपी जात. कसं बसं सगळ्यांनी तिला शांत केलं. तिच्या अजून दोन मैत्रिणी तिच्यासोबतच झोपण्यासाठी त्यांच्या रूममध्ये आल्या. आता त्या रात्री सगळे झोपून गेले. दुसऱ्या दिवशी पहाटे अचानक तिच्या एका मैत्रिणीला जाग आली. तिने बघितलं की स्मिता तर बेडवर नाहीये. तिला वाटलं ती वॉशरूमला गेली असेल, पण वॉशरूमचा दरवाजाही उघडा होता. स्मिता आतमध्येही नव्हती.
तिच्या मैत्रिणीच्या लक्षात आलं की रूमचा दरवाजा उघडा आहे. मग तिची मैत्रीण हळूच बाहेर गेली. तिने आजूबाजूला शोधलं तर तिला दिसलं की त्या महालाच्या, त्यांच्या रूमच्या समोरच एक मोठी अशी बाल्कनी आहे आणि त्या बाल्कनीच्या अगदी कडेला एका कठड्याजवळ स्मिता उभी आहे, पाठमोरी. ती जणू खाली काहीतरी वाकून बघत होती. हळूहळू ती मैत्रीण स्मिताजवळ गेली. तिने स्मिताच्या खांद्याला हलवून तिला थोडंसं जागं केलं आणि विचारलं की स्मिता, अगं तू इथं काय करतेस? अचानक मैत्रीण आल्यामुळे स्मिता सुद्धा दचकली आणि असं वाटलं की ती जणू काहीतरी झोपेतच होती आणि अचानक जागी झाली आहे. तर स्मिताने सुद्धा चाचपून इकडे तिकडे बघितलं आणि ती म्हणाली की अगं मलाच माहिती नाही मी इकडे कसे आले आणि आपण आलो होतो का इकडे? तर मैत्रीण म्हणाले की नाही, मी जागी झाले तेव्हा पाहिले तर तू इकडे होतीस. तर मग ठीक आहे, असेल काहीतरी वगैरे म्हणून मग दोघी पुन्हा रूममध्ये गेल्या. तो दिवस उजाडला. त्या दिवशी सुद्धा त्यांनी अजून उरलेली स्थळं वगैरे बघायचं प्लॅनिंग केलं होतं. त्याप्रमाणे ते सगळेजण बघायसाठी गेले. आता दिवसभर भरपूर फिरणं वगैरे झालं होतं आणि फार कमी ठिकाणं बघायची राहिली होती. त्यामुळे हे सगळेजण लवकरच रूमवरती आले. आता सगळे रूमवरती आल्यानंतर चहा नाश्ता वगैरे सुरू होता. पण सगळ्यांच्या डोक्यात अजूनही कालचा प्रकार घोळत होता की स्मिताच्या हातावर नक्की काय झालं होतं आणि त्या जखमा नक्की कोणी केल्या होत्या. आता त्यांच्यापैकी एक मैत्रीण होती, तिला थोडंसं अस्वस्थ वाटू लागलं होतं. कारण तिने सगळा तो दोन दिवसांचा प्रकार तर बघितलाच होता, पण आज सकाळी तिने स्मिताला त्या कठड्याजवळ उभं राहिलेलं पाहिलं, जे तिला अजिबात बरोबर वाटलं नव्हतं. तिने हा प्रकार बाकीच्यांना देखील सांगितला आणि मग बाकीच्या सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की ठीक आहे, आता आपलं सगळं बघून तर झालेलं आहे, तर उद्या आपण सकाळी लवकरच इथून निघू. एकदा त्यांच्या मनात आलं की हा सगळा प्रकार तिथं रिसेप्शनला सांगावा आणि त्यांना विचारावं की बाबा इथे आधी असं काही झालेलं वगैरे आहे का कोणासोबत. पण पुन्हा त्यांना असं वाटलं की आता आपण निघालोच आहे तर कशाला विषय वाढवा, म्हणून त्यांनी रिसेप्शनला काही विचारलं नाही. तर दुसरा दिवस उजाडला, सगळ्यांनी पॅकिंग वगैरे केलं होतं, त्याप्रमाणे ते लोक सगळे लवकरच निघून गेले. आता सगळे घरी परत आले. घरी आल्यानंतर मात्र स्मिताला हा त्रास रोज होऊ लागला. जवळपास रोजच ती झोपेतून अगदी दचकून उठायची. पुन्हा पुन्हा ती सारखी ओरडायची की मला सोडा, मला जाऊ द्या, मी नाही येणार तुमच्यासोबत. आता घरच्यांसाठी हे सगळं नवीनच होतं, कारण याआधी स्मिताला असा त्रास कधीच झाला नव्हता. घरच्यांनी स्मिताला डॉक्टरना वगैरे सुद्धा दाखवलं. डॉक्टरांनी पण सांगितलं की कदाचित खूप प्रवास वगैरे केल्यामुळे ती थकली असेल किंवा तिला भयानक स्वप्न पडत असतील म्हणून तिला असा त्रास होत असेल. डॉक्टरांनी तिला झोपेच्या गोळ्याही दिल्या, पण स्मिताचा हा त्रास काही केल्या कमी होत नव्हता.
आता घरच्यांना थोडी वेगळीच शंका येत होती, म्हणून त्यांनी काय केलं की तिच्या काही मैत्रिणींना घरी बोलवलं आणि त्यांना विचारलं की बाई, तुम्ही जिकडे गेला होता तिथं काही घडलंय का? स्मिताला अचानक हा त्रास कसा काय सुरू झाला? आता सुरुवातीला मैत्रिणींनी थोडे आढेवेढे घेतले, पण आता आईवडिलांना सांगावं तर लागणारच, म्हणून तिच्या मैत्रिणींनी झालेला सगळा प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला. आता हे ऐकून आईवडील तर घाबरले, कारण पहिल्यांदाच स्मिता अशी मित्रमैत्रिणींसोबत कुठेतरी बाहेर गेली होती आणि तिथून आल्यानंतर तिला असा काही त्रास सुरू झालाय. आता लवकरच ही गोष्ट स्मिताच्या आजोबांच्या कानावरही गेली. स्मिताचे आजोबा हे ज्योतिषशास्त्राचे चांगले अभ्यासक होते आणि इतरही गोष्टींचा त्यांचा चांगला अभ्यास होता. हे सगळं ऐकल्यानंतर त्यांना थोडीशी वेगळीच काहीतरी शंका आली आणि त्यांनी स्मिताच्या आईबाबांना सांगितलं की आपण उद्याच्या उद्या राजस्थानला जायचंय. तिच्या आईबाबांना पहिल्यांदा कळलं नाही की तिला असा त्रास होतोय, मग राजस्थानला प्रत्यक्ष जायची काय गरज, काय झालं असेल. पण आजोबांनी सांगितलं की हे आपल्याला तिथं गेल्यावरच कळेल. ठरल्याप्रमाणे आई बाबा, काका काकू आणि आजोबा असे सगळेजण राजस्थानला निघून गेले. स्मिताला मात्र त्यांनी मुद्दामच तिच्या भावाजवळ घरी ठेवलं. आता आजोबा जेव्हा राजस्थानला गेले, तिथं गेल्यापासून आजोबा आजोबांनी सगळी त्यांची माहिती घ्यायला सुरुवात केली. त्या महालाबद्दल, तिथं कोण कोण राहत होतं वगैरे, त्या महालाची काही महालाचा काही इतिहास आहे का वगैरे वगैरे. एक दिवस पूर्ण ते गावामध्ये फिरले. त्यांनी बरीचशी माहिती गोळा केली आणि त्यांनी रिसेप्शनला जाऊन सांगितलं की या महालाचे कोणी मालक असतील त्यांना मला भेटायचंय. आता रिसेप्शनला सांगितलं की इथले मालक तर फॉरेनला असतात, पण इथलं काम एक जुने केअरटेकर बघतात. तर त्यांचा पत्ता त्यांनी आजोबांना दिला. ठरल्याप्रमाणे आजोबा त्या केअरटेकरना भेटायला गेले. त्यांना त्या केअरटेकरना आजोबांनी सगळा प्रकार सांगितला आणि विचारलं की तुमच्या या हॉटेलमध्ये, तुमच्या या महालात काहीतरी चुकीचं घडलेलं आहे किंवा घडतंय, तुम्ही आम्हाला सांगा, कारण आमच्या मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे. पहिल्यांदा केअरटेकरनी सुद्धा आडेवेडे घेतले, पण नंतर त्यांनी एक अशी गोष्ट सांगितली की ज्यामुळे सगळेच थक्क झाले. हा जो महाल होता तो फार जुना होता, म्हणजे पूर्वी अगदी राजे वगैरे तिथं राहत होते. तर जवळपास तीन चार पिढ्यांच्या आधी एक राजा तिथे होते. त्यांचा एकुलता एक मुलगा राजकुमार, त्याचं गावातल्याच एका मुलीवरती प्रेम जडलं. आता हा होता राजकुमार आणि ती मुलगी अगदी साध्या घरातली, त्यामुळे ह्यांचं लग्न घरचे स्वीकारणार नाही असं राजकुमारला माहीतच होतं. म्हणून त्यांनी काय केलं की त्या मुलीशी गुपचूपपणे लग्न केलं आणि रोज रात्री ते गुपचूपपणे त्या मुलीला भेटायला जायचे. बरेच दिवस हा प्रकार सुरू होता आणि एकदा त्या मुलीने विचारलं की असं किती दिवस आपण गुपचूप भेटायचं, कधी ना कधी घरच्यांना ही गोष्ट सांगावीच लागणार. तर असं करूया, आपण स्वतः जाऊन तुमच्या आईवडिलांना सगळी गोष्ट सांगू, कदाचित ते आपला स्वीकार करतील. राजकुमारला ही गोष्ट पटली आणि ते आपल्या पत्नीला घेऊन राजवाड्यामध्ये गेले. राजाला सगळी हकीकत त्यांनी सांगितली.
सुरुवातीला राजाने सगळ्यांसमोर आपल्याला आनंद झालाय वगैरे असं दाखवलं आणि त्या मुलीला ॲक्सेप्ट केल्यासारखं दाखवलं. पण त्याच रात्री त्यांच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. त्या रात्री त्यांनी काहीतरी निमित्त काढून राजकुमारला दुसऱ्या एका कामामध्ये गुंतवलं आणि त्यांनी त्यांच्या सैनिकांना अशी आज्ञा दिली की आजच्या आज, आजच्या रात्रीच या मुलीचा बंदोबस्त करा, तिला ठार करा. राजाची आज्ञा ऐकून ते सैनिक त्या मुलीला जबरदस्ती घेऊन गेले आणि त्या महालाच्या एका बाल्कनीमध्ये तिला घेऊन गेले आणि त्या ठिकाणाहून त्यांनी तिला खाली दरीत ढकलून दिलं. त्या मुलीचा किंचाळण्याचा आवाज ऐकून राजकुमार पळतच तिकडे धावले. त्यांनी बघितलं की त्यांची पत्नी खाली पडून मृत झाली आहे. त्यांना काही समजलं नाही की हा अपघात होता किंवा घातपात होता, पण पत्नीचा असा मृत्यू झालेला पाहून त्यांच्या मनावर खूप परिणाम झाला. इतका की तिथून पुढे जवळपास ते वेड्यासारखेच वागायला लागले. आणि अशातच पत्नी वियोगामुळे, त्या विरहामुळे एक दिवस त्यांचाही अंत झाला. आणि गाववाले असं म्हणतात की तेव्हापासून हे राजकुमार रोज रात्री आपल्या पत्नीचा शोध घेण्यासाठी त्या हॉटेलमध्ये येतात. आता हे सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांना असं वाटलं की ह्या गोष्टीचा आणि स्मिताला जो त्रास होतोय त्याचा काय संबंध? तर आजोबांनी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला होता. त्यांनी सांगितलं की त्या राजकुमारची जी पत्नी होती ती ज्या तारखेला ज्या नक्षत्रावर जन्मली होती त्याच तारखेला त्या नक्षत्रावर पण खूप वर्षानंतर स्मिताचा जन्म झाला होता. आणि ही स्मिता योगायोगाने का होईना त्या महालामध्ये गेली होती. आणि त्यामुळे त्या राजकुमाराचा असा समज झाला होता की आपलीच पत्नी पुनर्जन्म घेऊन आली आहे की काय, आणि म्हणून रोज रात्री तो राजकुमार स्मिताला आपल्यासोबत घेऊन जाण्यासाठी यायचा. आता हे ऐकल्यानंतर आईबाबांना तर खूपच भीती वाटायला लागली. आता या गोष्टीचा काहीतरी सोक्षमोक्ष लावायला हवा. पण आजोबांनी तीही सगळी तयारी केली होती. आजोबा आपल्यासोबतच पूजेचं काही सामान घेऊन आले होते. त्यांनी सगळ्यांना सांगितलं की हे जे काही घडत आहे ते सगळं थांबवायचं असेल तर आपल्याला राजकुमारच्या पत्नीची शांती केली पाहिजे. इतकंच नव्हे तर त्या राजकुमारचीही माफी मागितली पाहिजे. आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी तशी पूजा केली, शांती केली, त्या दोघांचीही माफी मागितली आणि सांगितलं की इथून पुढे आमच्या स्मिताला असा त्रास देऊ नका. पूजा वगैरे करून ते सगळे आपल्या घरी परत आले आणि त्यांना समजलं की आदल्या दिवसापासून स्मिताला जो त्रास होत होता तो पूर्णपणे बंद झालाय. तिथून पुढे कधीही स्मिताला अशा प्रकारचा त्रास झाला नाही. कालांतराने स्मिताचं लग्न झालं, तिला मुलबाळही झालं. स्मिता आता बऱ्यापैकी ते सगळं विसरत होती. पण जेव्हा कधी हा ट्रिपचा विषय निघतो तेव्हा तिला आणि तिच्या मित्रमैत्रिणींना हे सगळं आठवल्याशिवाय राहत नाही. राजस्थानची ट्रिप त्यांच्या चांगलीच लक्षात राहिलेली आहे.
पण या सगळ्यातही एक गूढ गोष्ट अशी म्हणायची की जरी स्मिता हे सगळं विसरली असली तरी तिला आजही का कुणास ठाऊक असं वाटतंय की काहीतरी अजूनही राहिलेलं आहे, काहीतरी अजूनही शिल्लक आहे. पण तरीही ती पुन्हा कधीच राजस्थानला जाणार नाही.
तर हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता आपल्या चॅनलवर भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि हो, असेच रिअल हॉरर एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.